नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर सगळेजण मजात असताल. तर मित्रांनो, मी तुम्हाला माहितीच आहे ही व्हिडिओ कशासाठी काढायला, कारण की साक्षीची ओटी भरायची आणि कधी भरायची काय नाही म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे. पण ही ओटी भरायची आणि ही साक्षी बघायचं तोंड, रात्री पण काल पण व्हिडिओ मी काढला होता काल रात्री आणि टाकला होता. पण ही असंच नाराज राहण्यानं कसं होणार आहे? हे का नाराज व्हायला लागली तू सांग बरं? सांगत पण नाही, कारण काल म्हणून बसली होती मम्मीकडे जायचं आहे, मम्मीकडं, मम्मी तिकडे कामाला आहे, पप्पा कामाला आहे तर, आणि तिकडं ती राहतात कोपट्यामध्ये रानामध्ये, आणि कुठं राहणार आहे तुम्हाला तर माहितीच आहे किती अवघड असतं ते ऊसाचं काम. आपण बी केलं ना, तुला माहिती आहे ना, आपण केलं का नाही काम? आम्ही पण काम केलेलं आहे, हिला तरी पण माहिती आहे. दिवस रात्र म्हणजे आम्ही रडत होतो, एवढं काम बेकार आहे ती, एवढं काम असून तिकडं जाऊन तिकडे जायचं म्हणते मम्मीकड, आणि आता मम्मीला येणं पण होणार नाही ह्याला ओटी भराय, म्हणून नाराज व्हायला लागली. आता मम्मीला कसं येणं होणार तुम्हीच सांगा. एवढं हे झालंय म्हणजे ये यायला आता ऊसतोडी येऊन कसं जवळ एकदम अचानकच यायला, मला तर काय सुट्टी यायची का काय, आणि ती लांब असल्यामुळे त्यांनी येणं होणार नाही आणि उगाच ही नाराज व्हायला लागली. आता ओटी भरायची, आता सकाळी गेली तर ती बारक्या भाऊ आई सामान भरायला ओटीचं काय असतं ते मला काय जास्त माहीत नाही, माझं पण दुखत होतं म्हणून मी पण मग दवाखान्यातून आलो आहे, म्हणजे सर्दी नरडं दुखायला लागले माझं, आणि ही अशी नाराज व्हायला लागली. अभि म्हणजे बारका अभिजित म्हणून माझा भाऊ आहे बारका, ती आणि आई सामान आणायला गेलेली आहे तर ओटीचं काय हार काहीतरी आई म्हणली फळं ही असतात म्हणून, मग आई आणायला गेली ती. आणि मावशी पण यायला लागली आज, मावशी यायला लागली आज, आता आली असेल मावशी वाट्यात. आणि पुण्यावरून मावशी पण म्हणजे आमची आजी पण आहे बार आजी, ती पण यायला लागली पुण्यावरून. आणि इकडली मावशी यायला लागली लातूरची, तुम्हाला माहितीच आहे आमची मावशी म्हणजे माझी मावशी होती, हिची आत्या होती ती लातूरची. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल साक्षीला फळं हे आणलेली, ती आत्या पण यायला लागली या. आणि हे अशी नाराज म्हणल्यास कसं हसून सांग, आता मम्मीला पण येणं होणार नाही, ही लागली ही करायला, तुला कसं कळत नाही का थोडं बी? दिवसभर म्हणजे रात्रपासून तसे तशी बसते उदास होणी, त्याच्यामुळे इकडे बघ व्हिडिओ काढायला लागलो जरा ओटी भरायची. तर मित्रांनो कमेंटमध्ये म्हणजे मॅच फोन पण आलते ताईचे आणि मॅसेज पण आले होते साक्षीची ओटी कधी भरायची म्हणून. मला सारखं म्हणजे फोनच येतं या वीस पंचवीस दिवसात सारखं फोन, या महिन्यामध्ये सारखं फोन येतं कधी मध्ये, साक्षीची ओटी कधी भरणार होत दादा, आणि साक्षीला आता म्हणजे साक्षीची डिलिव्हरी झाली का ही असं तसं, पण काय काय ताईला माहीत नसतं डिलिव्हरी झाली का नाही साक्षी म्हणून विचारतात. म्हणजे आता मी म्हणलं नाही झाली म्हणजे काय ताईला रिप्लाय पण दिला मी, आणि फोन पण येत कधी भरायची ओटी काय नाही म्हणून मी म्हणलं ही व्हिडिओ काढावा आणि आपल्या यूट्यूबला टाकावा. आणि तर काल आज सात तारीख आहे, तर आज संध्याकाळी भरायची ओटी साक्षीची.
आज संध्याकाळी साक्षीची ओटी भरायची. आणि परवा दिवशी पाच तारीख होती आणि पाच तारखेला साक्षीला नववा महिना लागला आहे. म्हणजे हे आई म्हणली ह्या ह्या महिन्यामध्ये कधी पण डिलिव्हरी होऊ शकते, म्हणली करून टाकू. आणि मम्मी पण नाही आली हिची, पप्पा पण नाहीत आले, तरी पण आपल्या आपण करून टाकू म्हणली. अगं हसून राहा गं, एकदा व्हिडिओ काढतोय मी, हसून राहायचं काय आता. ती कामाला आहे तिकडे बिचारे, तिकडे कामाला आहे आणि त्यांना येणं होईल का? तुम्ही सांगा किती आता ती ऊसाचं काम किती अवघड असतं, त्यांनी तिकडं यायचं म्हणल्यास त्यांची मम्मीलाही इकडे कामानं पैसे नसते जवळ एवढं. म्हणजे कंडिशन आमची सुद्धा कंडिशन तुम्हाला माहिती आहे, आम्ही ऊस तोडलेला आहे. मला म्हणजे मी त्या परिस्थितीतून आम्ही हे केला, पण हिच्यामुळं मी पण सुद्धा ते काम सोडून दिलं. हे लहान होती, मी पण लहान होतो, मला पण काय जास्त जमत नव्हतं, तर पण एकदम म्हणजे बरं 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 काम केलं मी. हे करू वाटत नव्हतं तरी उन्हाचं एवढं काम केलं. ही रडायची रोज, ही रोज रडल्यामुळं पुन्हा मला पण बरोबर वाटाना, मी माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी येईल. हे रडायला लागली, लहान आहे म्हणलं हिला उगाच आणलं ऊस तोडायला. आणि होत रडत होती का नाही?
हम्म.
मग काय लागली रडायला? त्याला कसं येणं होईल? हा हसून राहायचं लागलं जरा थोडं. आता ओटी भरायची आज संध्याकाळी ओटी भरून टाकायची. आणि मावशी पण यायला लागली, मावशीचा फोन आला होता. आणि आमचे थोडं दोन म्हणजे पाच सहा पाहुणे पण यायला लागलेत ओटी भरण्यासाठी. आणि ताई म्हणल्या होत्या ओटी भरताना आम्हाला सांगा, म्हणून म्हणलं एक व्हिडिओ काढावा आणि आपल्या यूट्यूबवर टाकावा, म्हणजे सगळ्या ताईला कळत कधी भरायची साक्षीची ओटी काय नाही. म्हणून आता ओटी भरलेला पण व्हिडिओ येईलच, तुम्हाला कळणार आहे. म्हणून ओटी भरलेला व्हिडिओ बघा. का कार्यक्रम म्हणजे जास्त काय आपल्याकडे म्हणजे जास्त काय ही नाहीत, पाहुणे थोडे येणार आहेत. आणि आता ओटीचा कार्यक्रम म्हणजे उद्या व्हिडिओ येणारच आहे ओटीचा, त्याच्यामुळे म्हणलं आज व्हिडिओ काढावा. आज संध्याकाळी सात वाजता दुपारून कार्यक्रम करायचा म्हणले आहे. मला पण काही जास्त माहीत नाही त्यातलं. आणि ही नाराज राहते त्याच्यामुळे. वडिलाचं मासिक पण होतं पाच तारखेला, पाच तारखेला वडिलाचं मासिक होतं, म्हणून पण हे नाही केलं मी, म्हणजे व्हिडिओ काढाय पण जमला नाही. आणि मासिकामुळं मी पण म्हणलं हिच्या मम्मी पप्पाला या या म्हणलं, जमत असलं तर या म्हणलं होतं. मी पण म्हणलो का नाही तुझ्या देखत? हा मग काय म्हणली ती?
हो.
हा काय म्हणले?
सुट्टी भेटली तर येतो म्हणले.
हो मग का म्हणलं, काय म्हणली? सुट्टी भेटणार नाही म्हणली का नाही?
हम्म.
मग का तू का तशी उदार बसती? होय
काय?
तसं नाराज बसायचं नाही का? मला बी एकदम म्हणजे भारी वाटतंय, हसत राहायचं त्याला काय. आता गेलेत नाही ही आई आणि अभि गेलेत का नाही, अभिजित तर नाही गेलेत का नाही सहा महिना नाही.
हम्म.
हा तर संध्याकाळी ओटी भरायची आणि ही अशी उदासोनी करती सारखं. मम्मीला तिकडून कसं या जमन ऊस तोडायला, तिकडे रानामध्ये आहेत ती. हे तर पैशाचं एवढं अवघड असतंय पैशाचं पण, आणि पैसे भेटत नाहीत एक तर, एवढं म्हणजे कंडिशन बेकार असते. आणि ही लागली रडायला, हिला हिला ही सुद्धा रडत होती. तू कशी रडत होतीस?
किती रडत होती माहिती आहे तुला ऊस तोडीमध्ये?
हम्म.
खास हिच्यामुळे मी ऊस तोडायचं सुद्धा बंद केलेला आहे. म्हणलं ही बारकी आहे त्याच्यामुळे बघा हसायली आता, आहे का? मोळ्या बांधताना कसं होत होतं? हा, मग ती ध्यानात घ्यायचं. ही रडायली म्हणून मला सुद्धा रडू येत होतं. आणि एवढं ऊन होतं म्हणता, म्हणजे असं एवढं ऊन असल्या उन्हाचा ऊस तोडायचा एकदम वा, असं मला तर रडू येत होतं. पण पैसे घेतलेले असते तर आपण लोकांचे काम करावंच लागतंय, काम नाही केलं आणि आपण का आपल्यात काय हे नाही जास्त, आपण काय मोठे माणसं नाहीत, नाही काही नाही, काम केल्याशिवाय कसं जमन, एकदम अवघड असतंय गरीब माणसाचं. आणि तसंच तिच्या मम्मी पप्पाचं बी तसंच आहे की काम केल्याशिवाय काय हे नाही, इलाज नाही. त्याच्यामुळं ती सुद्धा कामाला जायचे तर ऊस तोडायला जायचे तर मग मी पण जाऊन बघितलं काम, पण ते काम एवढं अवघड आहे. आणि आता पण सुद्धा जर हिला काम तसलं लावलं म्हणल्यास पुढे चालून पुन्हा लय अवघड होईल. त्याच्यामुळे म्हणलं तसलं काम करण्यात अर्थ नाही. आणि मला पण एवढा कंटाळा आला त्या कामाचा की एकदम ही होतं काम, म्हणजे एकदम हार्ड काम. मोळ्या उचलायच्या, हिनं सुद्धा मोळ्या व्हायला मी हिचीच कमाल करतोय. ही ही म्हणजे कधीच नाही ना केलेलं काम आणि माझ्यासोबत केलं ते मला हिचं एकदम भारी वाटतंय. रडून रडत का कसं का होईना, कसं की रडली कसं पण केलं, पण हिनं काम केलं का नाही, रडली ही पण काम केलं. पण माझ्यावर चिरडत होती, म्हणत होती तुम्ही लय घेतले पैसे असं करीत होते, पण मला सुद्धा रडू रडू येत होतं एकदम. तर उद्या भरायची ओटी, उद्याच म्हणतोय मी, आज सात वाजता ओटी भरायची, सात आठला रात्री ओटी भरायची. आणि ओटीचा पण व्हिडिओ येणार आहे, ओटी भरलेला कार्यक्रमाचा. चांगली आपला छोटा छोटा कार्यक्रम करायचा. आपल्यात काय म्हणजे जास्त काय पण माणसं गरीब माणसं तुम्हाला माहिती आहे, जसं जेवढं होईल तेवढं आपण करायचं, जसं होईल तसं करू आपण ओटीचा कार्यक्रम. आणि ही एक नाराज राहायला लागली, जरा हसून राहा.
हो.
हां, हसून राहिली म्हणजे कसं आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. आता उद्या आता रात्री करून टाकू ओटीचा कार्यक्रम. मावशी पण यायला लागली, आजी पण यायला लागली, आली की मग काही टेन्शन नाही का नाही.
हम्म.
हां, हा हस नको बरंच जरा हे कर.